नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय इचलकरंजीतल्या अशा तीन मित्रांना भेटायला ज्यांनी गेले 2 वर्ष झालं इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या ठिकाणी आपल्या कॉमेडीच्या जोरावर अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. आज ते तिघं आपल्या इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती किंवा सोशल मीडिया लाईफमध्ये नवीन सुरुवात करतायत. ह्या आधी त्यांचा कंटेंट एकदम पूर्णपणे उत्स्फूर्त होता, गावठी होता, तो आता ते ऑर्गनाईज करणार आहेत. आपल्यासोबत आहेत नारू, विशाल आणि बालाजी.
बालाजी.
या तिघांना आपण माणुसकीच्या सिरीजबद्दल ओळखतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता <clears throat> तुम्ही स्वतःचा कंटेंट स्विच करणार आहे असं एक पोस्ट टाकली होती, काय सांगणार आहे? आता नवीन कंटेंट काय असणार आहे?
बोलो.
आता नवीन कंटेंट म्हटलं तर त्यामध्ये शिव्या नसणार आहेत.
ओके,
शिव्या नसणार त्यामध्ये आणि नुसता असं एक प्रकारे एकमेकांची खेचली जाणार असं आम्ही आधीपासून करत आलो आहे. खरं बिना शिवी देता व्हिडिओ करणार, एवढाच विषय. पार्ट ऑफ नुसता त्या शिवीचा का नाही मुद्दा होता तो तेवढा आम्ही काढून टाकला आहे. बाकीचे जे रेग्युलर का नाही एडचाळ आहेत ते सगळं चालू राहणार.
बरं. आता गेल्या 6 महिन्यात, 6 महिने वर्ष झालं, आपला नारू म्हणजे कोल्हापूरचा, इचलकरंजीचा भाऊ कदम म्हणून फेमस झाला आहे. तर नारूला टार्गेट करून असं स्पेशल काय आपलं येणार आहे का?
नाही, तसं काय स्पेशल नाही.
नाही नाही, कारण लोकांना नारू स्पेशल नारूबद्दल बघायचं म्हणजे विशालला, बालाजीला माहीत आहे. म्हणजे आता तुमच्यात एखादा कोणतरी रायटर असेल, डायरेक्टर असेल, पण तुमच्या रीलची ज्या नारू आहे, तर नारूला टार्गेट करून किंवा नारूला स्पेसिफिक काय तुम्ही नवीन काय कंटेंट आणणार आहे किंवा ह्याबद्दल नारूला काय वाटतं की नारूबद्दल काय
हाय, तेच कंटेंट राहणार, फक्त कॉमेडी राहणार.
हां
स्कॅम तर होणार 100%.
<laughs> स्कॅम होणार आहे?
स्कॅम तर होणार, तर कुणावर होणार आहे ते माहीत नसते.
कारण प्रत्येक वेळी स्कॅम नारूवरच होतोय,
हां, ते आता लोकांची पण अपेक्षा तीच असते.
म्हणजे यावेळी नारू पण दुसऱ्यांच्यावर स्कॅम करू शकतोय.
हां,
बरं, हे झालं कंटेंटबद्दल. तुम्ही गेल्या 2 वर्षात बऱ्यापैकी फॉलोअर्स वाढलेत तुमचे, व्ह्यूज येत आहेत. तुम्ही असं इंस्टाग्रामवरून, यूट्यूबवरून असं किती पैसे मिळवताय?
<laughs> बात पैसे पे आ गई.
<laughs>
<laughs>
पैसे मिळवत असतो तर कामाला गेलो नसतो.
बरं, कामाला कुठे जाताय ते सांगा.
आम्ही दिवाणचे काम करतोय.
आणि बालाजी तुम्ही
मी कंपनीत आहे प्रोसेस.
आणि विशाल,
माझं वडापावचा गाडा आहे बघा, तिथं लावला, मेकॅनिझम करायचा आहे. <laughs>
म्हणजे आता तुम्ही तिघं तरी मिळवताय किती? एक आकडा असेल की म्हणजे बाबा आम्ही गेल्या 2 वर्षात एवढे एवढे पैसे मिळवले, म्हणजे जरी पैशात नाही सांगितलं तरी एक आयफोन घेऊ शकतोय किंवा एक कार घेऊ शकतोय, एक बंगला.
आयफोन तर आम्ही ऑलरेडी घेतलेलाच आहेत हप्त्यावर.
होय, हप्त्यावर घेतलेला आहे. साधा माईक आहे तो गळ्याला आणि अडकवतोय तो सुद्धा आणि हप्त्यावर आहे. आवाज चांगला यायला पाहिजे, लोकांना ऐकू चांगला यायला पाहिजे म्हणून. ते सोडलं की आता किरकोळ असं का नाही, असं बघा, जरी काम जरी नाही केलं तरी पोट पाणी चालेल, म्हणजे एक 15-16 हजार किंवा एवढा पगार पडेल, एवढ्या हिशोबाने एवढं नाही मिळते दर महिन्याला.
बरं, आता तुम्ही इंस्टाग्रामवर तर धुमाकूळ घातलाय, यूट्यूबवर वगैरे येण्याचं काय प्लॅनिंग आहे काय? एखादी मोठी सिरीज?
हाय, चालू आहे काम, जोरात चालू आहे.
काम जोरात चालू आहे, म्हणजे लोकांना तुमची यूट्यूबवर नवीन सिरीज भेटू शकते. आम्हाला त्या सिरीज.
सिरीज तर येणारच आहे सोबत, म्हणजे कंटिन्यू आम्ही कॉमेडी सिरीज सुरू करतोय, म्हणजे शूट झालेले, त्याचं एडिटिंग सुरू आहे. ते झाल्यानंतर परत आपण पॉडकास्ट पण चालू करणार आहे.
ओके, म्हणजे आपल्याला कॉम्पिटिशन द्यायला मार्केटमध्ये नवीन नवीन लोक येत आहेत.
हां, म्हणजे अच्छा. <laughs>
तुम्ही पॉडकास्टमध्ये आल्यावर आमचं चॅनल कोण बघणार?
असं नाही, मार्केटमध्ये म्हणजे सगळ्या प्रकारचे, फक्त व्ह्युअर काय एकटाच आहे काय?
तुम्ही आमचं प्रमोशन करा की, आमच्या चॅनलचं प्रमोशन करा की.
ठीक आहेत पोरं. <laughs>
सांगा, तुमचंच चॅनल आहे, हे पण चॅनल तुमचंच आहे. तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव सांगायचं आहे.
आमच्या चॅनलवरून तुमच्याकडे चॅनल येतील ना लोक, फक्त आमचंच थोडी बघणार आहेत.
100%. नाही नाही नाही, तुम्ही काही केलं तर लोक बघणार आहेत, कारण तुमची आता पॉप्युलरिटी बहुतेक प्रत्येकजण 100Kच्या पुढं.
कॉन्टेंट भरपूर, चॉईसेस पाहिजेत लोकांना. होय होय.
बरोबर. आता मग यूट्यूब चॅनल कॉमनली होईल. यूट्यूब चॅनलचं नाव काय असणार आहे?
यूट्यूब चॅनलचं
यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे काटाकीर, एक चॅनल आहे.
एक चॅनल आहे आणि अजून एक सेकंड हँड पॉडकास्टचं चॅनल आहे, अजून क्रिएट करायचं आहे.
परत पॉडकास्टचं चॅनल ते वेगळं आहे.
त्याचं अजून बारसं घालायचं.
आणि बारसं घातलेलं आहे खरं ते अजून ते जरा ह्याच्यामध्ये
नाही, स्टुडिओचं काम चालू आहे.
ओके, ज्या दिवशी स्टुडिओचं काम पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही सांगाल.
बरोबर.
बरं,
आता असू द्या, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून ते झाले उघड. <laughs>
म्हणजे काटाकीर एक नाव सांगितलंय, हां, दुसरं अजून वेळ आहे, म्हणजे त्याचं बारसं ते काय म्हणतात, पार्टी देणार आपल्याला सगळ्यांनी, जेवायला बोलवणार आणि मग चॅनलचं सांगणार आहेत.
काटाकीर आहे, दुसरा अजून आहे पण ते येईल, वेळ आहे. देणार की, देणार, एवढं काय विषय <laughs> देणार की.
बकरा कटेगा सब में बटेगा.
<laughs>
<laughs> नाही, बरं, ते झालं तुमचं कमाई. पर्सनल लाईफमध्ये काय चाललंय आता तुमच्या? म्हणजे हे जे content, full time content creation की बाबा जॉब करत करत?
आता करत करतच आहे. आज जरा गाडीचं काम निघले म्हणून ठेवले साईडला, नाहीतर संध्याकाळी वडापावचा गाडा असतोय.
याचा विषय कसा आहे, रील्स करायला काय जास्त वेळ नाही लागत, एक अर्धा तासात शूट होते रील.
ओके,
एडिटिंगला काय संध्याकाळी कामावरून आल्यानंतर एक तास 2 तास लागतात, तासा 2 तासामध्ये एडिटिंग होत जाते, त्यामुळे ते मॅनेज होते.
बरं. आता <clears throat> जो मी आल्यावर यांना विचारला तो प्रश्न, ह्या तिघांची लग्न झालेत बऱ्यापैकी, मलाही माहीत नव्हतं. आता <clears throat> लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज?
Love arrange arrange.
एकट्याचंच फक्त याचं लव्ह मॅरेज आहे, बाकी आमची
बरं, मग तुमच्याकडे शेवटी येऊ. बरं, लग्नाला किती वर्ष झाली?
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाले. वहिनीचं गाव कुठलं?
विजापूर, कर्नाटक.
विजापूरचे आहेत. बरं, लग्नाची तारीख किती?
माझी 6 जानेवारी 14, जानेवारी 14.
जून का जानेवारी? वहिनी जर चुकून व्हिडिओ बघितले तर.
<laughs> मराठी कळत नाही.
नंदा. <laughs>
<laughs>
कन्नड नाही घ्यायचं ना वहिनी, एवढंच येते मला कन्नड. कन्नडमध्ये सांगा तुम्ही तारीख चुकलाय म्हणून.
मला तर कुठे येते कन्नड. <laughs> सगळा गोळा आमच्यात.
बर, तुमचं लग्न कधी झालंय?
माझं लग्न झालंय 2014ला.
तारीख सांगा हो.
तारीख लक्षात नाही आहे माझ्या. <laughs>
लग्नाची तारीख लक्षात नाही?
एक मिनिट, एक मिनिट, आहे आहे. 3 मेला झालंय, 3 मेला, 3 मे 2014
3 मे. ओके, नशीब म्हणजे वहिनींनी बघितले तर.
आहे. जरा विचार केल्यावर आलं लक्षात.
<laughs> बरं, तुमच्या वहिनी कुठल्या म्हणजे?
माझी बेळगावची बायको.
मग इचलकरंजीतनं बेळगावला भाऊ पोरगी पाठवायला गेलता?
नाही, ॲक्च्युली पाहुण्यातले आहे. मग लव्ह मॅरेज आहे, लहानपणीची मैत्रीण.
तरी लव्ह मॅरेज आहे. <laughs> बर, तुमच्या लग्नाची तारीख काय?
माझी लग्नाची तारीख 3 ऑक्टोबर 2017.
3 ऑक्टोबर 2017.
ते पण मगाचपासून एवढा विचार करायला वेळ मिळाला म्हणून सांगितलं.
<laughs> मग लव्ह मॅरेज कसं, लव्ह मॅरेज अरेंज करून की पळून गेलात?
आता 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 गावाला माहिती आहे, पळूनच गेलो.
बरं, काय म्हणजे काय मुवमेंट होती ती?
मोमेंट
स्टोरी काय आहे?
स्टोरी
भीतीदायक होती सगळे.
स्टोरी काय आहे म्हणजे कसं?
एक सांगा.
स्टोरी स्टोरी लई मोठी आहे, सांगायला बसलं का नाही
काय आपल्याकडे 128 GB storage आहे,
ते पण बरल.
आम्हाला तेवढं ऐकायचे आहे. संक्षिप्त मध्ये सांगा, रील मध्ये करून सांगा तुमची स्टोरी.
नाही, ॲक्च्युली लहानपणी मैत्रीण होती. त्या पिरियडला का नाही दोघंजण एकमेकांना एवढं म्हणजे असं विषय असं एवढं का नाही कोण एक लाईक एवढं करत नव्हतं. नंतर मग आणि एक 7-8 वर्षानंतर एकदमच भेटणं झालं, निमित्तानं भेटणं झालं. त्या पिरियडला का नाही तिला मी आवडलो, मला ती आवडली. त्यानंतर मग आणि प्रपोजिंग वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या. त्यानंतर मग मूवीज वगैरे या सगळ्या झाल्या, सगळ्यांशी लपून. त्यानंतर मग एक दिवस असा आला, पिक्चरला म्हणून घेऊन गेले, ते डायरेक्ट इकडे घराकडेच घेऊन आले.
बर, मग तुम्ही त्यांना भेटायला बेळगावला जायचा कायम बेळगावला त्यांना भेटायला, आणि मग तिकडनं पळून इकडून नरसिंहवाडीला घेऊन डायरेक्ट घरी
मी जात होतो कायम. नाही, नरसेवाडी नाही, आपलं हक्काचं कोल्हापूर.
आळंदी <laughs> महालक्ष्मी मंदिरात
हा, तिकडेच म्हणायचं.
तिकडेच लग्न केलं. मग लग्न करून आल्यावर घरातल्यांची, आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती तुमची?
कोणाच्या? माझ्या?
हां,
मला आई वडील नाहीत, कोण नाहीत मला, मी एकटाच आहे.
एकटंच आहे, मग चांगलं धाडस केलं आहे म्हणायचं.
हम्म.
त्यांच्या आई वडिलांनी काय तुम्हाला त्रास दिला का?
त्यांचे आई वडील का नाही काय आता सांगायचं, ते कर्नाटक साऊथ इंडियन पिक्चरमध्ये कसे गाड्या घेऊन फिरतात माहिती आहे का <laughs> त्या टाईपचा आणि सीन होता,
<laughs>
डेंजर सीन होता. खरं कसं आहे, माझी सासरवाडी आहे चांगली आहे सासरवाडी.
आत्ता आहे चांगलं.
आता एक नंबर आहे. आता एक आधीपासून होतीच. कसं कसं होतं माहिती आहे काय, आपलं कॅरेक्टर का नाही त्या पिरियडला का नाही कोण जज करू शकत नाही की बाबा आमची पोरगी कोणासोबत कशी राहील कसं नाही. त्या हिशोबानं का नाही त्याने शेवटी का नाही या पोरगीची साईड होत्या ना, वेगळ्या चुकीच्या हातात जाया नको त्यामुळे
बरोबर बरोबर, वाईट वाटणार. हां, जोपर्यंत विश्वास बसत नाही तोपर्यंत.
विश्वास बसला तर सगळं सॉर्ट आउट झालं. आता सगळे निवांत.
तुम्ही तिघजण <clears throat> video करताय, तुमच्यात कधी वाद होत नाहीत की बाबा ह्यात मीच लीड पाहिजे, किंवा नारू म्हणत नाही प्रत्येक वेळी माझीच का मारतात?
<laughs>
वाद होत्याच की, खरं किरकोळ होत्यात.
वाद होतात पण ह्या लेवलचं होत नाहीत की आमच्यात काहीतरी मोठा वाद असं काय होत नाही. एकमेकाला आम्ही समजून घेतोय, ठीक आहे असं आहे.
बरं, पहिल्यांदा रील करायची सुरुवात तुमच्या तिघांपैकी कोणी केली?
विशाल.
तसा ह्यो मेंबर आहे, म्हणजे कानावर घालत होता असं असं आहे, बघूया सुरुवात करून. ठीक आहे बघूया, सुरुवात केली. म्हणजे सुरुवातीला असं म्हणजे शिव्यांचे काही व्हिडिओ नव्हते, व्हेज व्हिडिओ होते सगळे.
मी नंतर नॉनव्हेज केलं गेलं.
हां, नंतर मग थोडंसं लिमिट जरा क्रॉस करायला पाहिजे म्हटलं, त्याशिवाय सोशल मीडियात तुम्ही सक्सेस नाही होऊ शकत.
ओके, लोक नोटीस करणार नाही.
हां, लगेच नाही नोटीस करत. आता बघतोय जरा व्हेज व्हिडिओ एवढे जास्त पब्लिक बघत नाही.
नाही, मी बघितलं तुमच्या नवीन व्हिडिओवर लोक कमेंटमध्ये येऊन सांगतात की आज शिवी पाहिजे.
हम्म.
<laughs> तुमचा रिसेंट व्हिडिओ आहे की नारूने शिवी दिली पाहिजे होती तिथं.
होय.
हा हा नाही, तुमच्या तरी पण तुमच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवर समजू शकतोय आम्ही की तुम्हाला कुठली शिवी द्यायची होती.
<laughs> मी <laughs> बर, आता तुमच्या तिघांची मैत्रीची सुरुवात कशी झाली सांगा.
तसं म्हणायला गेलं तर का नाही कोण का नाही लहानपणाची कोणाची माहित नाही.
लहानपणाची मैत्री नाही आमची. आता मी ज्या कंपनीत काम करतोय त्याच कंपनीत ह्यो अगोदर ह्यो होता, त्याच्या
कामाला
कॉन्ट्रॅक्टर.
कामाला होता, कॉन्ट्रॅक्टर होता ह्यो. ह्याचे पण रोलिंगचे मशीन वगैरे तेव्हा कॉन्ट्रॅक्टर होता. मग सुरुवातीला एक वर्षभर आमचा काय म्हणजे हाय हॅलो एवढंच होतं, जास्त काय नव्हतं. नंतर मग वर्षानंतर जरा ट्युनिंग जुळायला लागलं, त्याच्या म्हणजे त्याच्या ज्या हॉबीज होत्या किंवा काय होत्या एकत्र, हां, ते मला पण आवडायला लागलं, मग ट्युनिंग जुळलं.
एकत्र बसायला लागलात. ओके,
त्यानंतर मग ठरले बाबा आपण करूया काहीतरी त्यामध्ये.
बरं, मग नारू कसं ऍड झालं तुमच्यात?
नारू सांगा की.
नारू सांगा की.
बोलो भैया बोलो, कुछ तो बोलो.
आम्ही दोघे एका जागीच राहायला होतो फक्त, तर ओळख कधी नव्हती.
म्हणजे एकत्र राहायलाच ओळख नव्हती.
एका गल्लीतच होतो.
विषय कसा होता माहिती आहे काय, त्या माणसाला बघून का मी आणि 10 फूट पळून जात होतो, कारण की दिसायला डेंजर दिसत होतं. बस का नाही काहीतरी ह्याची कळ काढलं तर मारायला गिरल म्हणून का नाही मीच 10 फूट लांब असायचो ह्याच्या.
ते व्हिडिओच्या ह्याच्यातच की लोक सांगायले की व्हिडिओ एडिटिंग चांगलं करतोय आणि व्हिडिओ भारी करतोय. मग मी एका मित्राचा व्हिडिओ बघितलं, म्हटलं त्यानंच एडिट केला. मी म्हटलं माझा पण एक कर तसा व्हिडिओ.
ओके,
मग ते त्याच्यातच ते जुळत गेलं आमचं. त्यांनी व्हिडिओ पण केली.
हा, म्हणजे तुमची मैत्री आता 2-3 वर्षातली आहे.
हां,
तुमच्यात एडिटिंग कोण बघते पूर्णपणे?
बालाजी.
एडिटिंग बालाजी. आणि स्क्रिप्ट कोणाची असतात?
स्क्रिप्ट काय तिघांची मिळून असते,
स्क्रिप्ट तिघांची असं काय नसतं,
कोणा ज्याला सुचल ते सुचल.
असं बसून काय सुचल ते सुचल, लिहून काय नसते.
काय पाहिजे ते
लिहित बसत नाही. लिहिलं का मग ते नॅचरल होत नाही.
नॅचरल नाही होत.
बर, आता जे तुमच्या जुने व्हिडिओ होते शिव्या देणं किंवा मजा मस्ती, ते बघून घरातले काय म्हणत नव्हते? घरातल्यांची रिॲक्शन काय होती? म्हणजे बायको, मुलं,
नाही कसं आहे माहिती आहे काय, आपल्या जिल्ह्यामध्ये नाही दैनंदिन जीवनात हे शब्द वापरले जाणार आहेत.
आपल्या घरात पण आपण पोरग्याला कुठं रांडाच्या
हां हां.
हा हा,
जा लवकर हे बोलतो,
रांडाच्या ही शिवी का नाही आपल्या जिल्ह्यामध्ये तेव्हा म्हणतात की कोण अय कानावर ऐकलं नाही कुठं परदेशात आल्यासारखं वाटतंय म्हणतात माहिती आहे काय, कोणतरी दिग्गजानं बोललेलं गोष्ट आहे ही.
श्वास घेतल्यासारखं आहे. बर, पाहुण्या बहीणचं काय रिॲक्शन होतं? म्हणजे आता सुरुवातीला ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओ करायला लागला असा, एका दुसरा व्हिडिओ व्हायरल झाला असेल, शिव्या दिल्या असेल, म्हणजे
हम्म. पाहुणाबाईंचं कसं असते माहिती आहे काय, समोर ए भारी करताय, माघारी काय शिव्या देताय. <laughs>
तेवढं होतंय
हा.
नारू, तुमच्या घरात त्यांचे काय रिएक्शन होते?
मी तर लय शिवा खाल्ले. तुमची मावशी बिवशी पडलो शिवा देतेस. तर आपलं चालतं त्याच्यावर निवांत व्हिडिओ पळत्यात म्हणल्यावर करायचं.
ते कारण मी यांचा पहिला व्हिडिओ बघितला होता जो कलिंगडचा व्हिडिओ होता,
हम्म.
माणूस की.
माणुसकी, जिथनं म्हणजे आम्हाला तिघं कळायला साठी फेमस झालेला तो व्हिडिओ
हम्म. हम्म.
आणि तोच व्हिडिओ म्हणजे आमच्यासाठी टर्निंग पॉईंट होता.
टर्निंग पॉईंट होता तो
कलिंगडवाला.
हा, त्याच्या अगोदर म्हणजे व्हिडिओ पळत होते, पण त्या लेवलला नाही, रेकग्निशन त्या माणुसकीनंतर मिळालं आम्हाला.
कलिंगडवाला. होते, पळत होते. हम्म.
त्या व्हिडिओ नंतर त्या व्हिडिओत जसं म्हणजे आम्ही सगळेजण आमच्यासाठी विक्टीम झाला नारू, जे आम्ही सर्च करून करून नारूपर्यंत गेलो.
हम्म. होय.
बरोबर.
मग नारू तसं प्रत्येक वेळी तुमचे मित्र तुमच्यावरच का अत्याचार करतात असं तुमचे जवळ म्हणजे जवळचे सांगत नाहीत, बहीण, आई, बायको, की बाबा एकदा तुम्ही पण व्हिडिओ डॉमिनेट करा, <laughs> त्या दोघांनी माणुसकी दाखवा.
करतोय की मी पण करतोय की.
पण ते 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 करतात.
ते व्हिडिओ व्हायरलच होत नाहीत,
हा, ते व्हिडिओ कमी असतात, ते व्हिडिओ कमी असतात.
कमी पण असले तरी असले तरी ते व्हायरल होत नाहीत. पण
कसं आहे माहिती आहे काय, 100% मध्ये फक्त 1% तेवढंच आमची मारतात.
आणि ते मारलेले पण कुठेतरी लपून जात आहे.
हा.
हा
पण सगळ्यांना नारूच पाहिजे आहे पुढे.
होय.
बरं मित्रांनो, तुम्ही आपल्या Vishay Haard या चॅनलवर आलात, आपल्यासोबत दिलखुलास गप्पा मारलात, त्याबद्दल तुमच्या तिघांचं मनापासून आभार. येणाऱ्या काळात तुमचं यूट्यूब चॅनल महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं चॅनल होऊ दे.
हम्म.
बघता बघता एका चॅनलचं नाव सांगितलं त्यांनी, काटाकीर चॅनल आहे आता.
आहे,
हां,
आहे, व्हिडिओ पडायचे.
व्हिडिओ अजून पडायचा आहे.
व्हिडिओ पडल्यावर सबस्क्राईब करा, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा. <laughs>
आणि लवकर
यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Vishay Haard आहेत.
Vishay Haard.
लवकरच त्यांनी नवीन स्टुडिओचं जे चॅनल काढतील, पॉडकास्ट वगैरे घेतील. तुम्हाला पहिल्यांदाच पॉडकास्टर म्हणून नरेंद्र मोदी येऊ देत, <laughs> आमच्या तुम्हाला शुभेच्छा.
<laughs> भाई बहनो,
आणि
एवढे काय मोठे नाही, किरकोळ लेवलची माणसं आहे.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
आपल्या जे क्रिएटर लोक आहेत त्यांच्यासोबतच सगळ्यांना घेऊन आपण पॉडकास्ट सुरू करणार आहे.
म्हणजे तुमचा बॉर्न कुठे झाला विचारणार आहे तुम्ही पण,
नाही नाही नाही, आपली आपल्या आपण लायकीत राहायचं.
नाहीतर विचारणार
भावा कुठला आहेस, कुठं राहतोस, इथनं सुरुवात करायची.
तुम्ही बघितलाय ना तो तुमचा बॉर्न कुठे झाला आणि बाबा लेफ्ट कधी.
बघितले बारण कुठं झाला, बाबा लेफ्ट झाली.
तर मित्रांनो, असंच हसत खेळत राहण्यासाठी तुमच्या चॅनल, तुमच्या पेजचं नाव सांगा.
निवृत्ती परेट.
माझं नारू.
नारू.
येस, बालाजी डांगे माझ्या इंस्टाग्राम पेजचं नाव आहे.
मला ओळखताय ना हो? विशाल बंगोडी 07 शेवटला थाला फॉर रिझन. <laughs>
आणि या CSK फॅनला, ह्याला CSK fan सोडून बाकी कुणी फॉलो करू नका सगळ्यांनी.
आणि आणि कोण कोणी टोमणं मारायला हे करायचं असलं तर MI वाले येऊ शकता डायरेक्ट.
बाकी काय उपयोग नाही, या वेळेला ऑलरेडी 2 मॅचेस हरल्यात, इथनं पुढे काय जात नाहीत.
आम्ही आहे. हा. <laughs>
थालाचं करिअर संपलंय, त्यामुळं
चालायचं. मागच्या वेळी टुर्नामेंट जिंकले आम्ही.
कधीची गोष्ट आहे.
हा, मागच्या वर्षी.
आता इथं वेगळा विषय चालू झालाय.
<laughs>
MI बसलाय.
MI म्हटलं मग व्हिडिओ संपवायचा काय? बर, काय वाटतं, MI जिंकणार की CSK?
आता बघा, हे इंटरव्ह्यूच्या हिशोबानं भांडणं होतं आता हे.
MI मुंबई जिंकणार.
हा?
CSK जिंकत नाही.
कोण म्हणायला लागले आम्हाला जिंकायचं आहे म्हणून? हा, कोण म्हणाला जिंकायचं आहे आम्हाला? मापं काढू नका म्हणतोय मी. सारखं का नाही काय MI वाले का नाही CSKची मापं काढतात.
बरं, बालाजींची टीम कुठली?
हा,
नाही, मी जास्त क्रिकेटमध्ये नसते भावानो.
तो टेनिस खेळतोय तो.
ही ही हा, हे लढत्यात लढू देत, आपलं काय नाही, आपण तटस्थ आहे मध्ये.
बरं ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं, यावेळेला MI जिंकेल की CSK? ते आम्हाला खाली
RCB जिंकणार आहे.
ऐका, म्हणून CSK पण लोकांना आवडत नाहीत, पलटी मारत असतात.
हा, पलटी नाही हो, पाप त्यांच्याकडे एक पण कप नाही. नाही.
ठीक आहे, तुम्ही तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. या तिघांच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.